आणि आत्ताच्या वाजलेलं आहे साडेसहा मित्रांनो. तर चला तर मग मित्रांनो थोडा आपण आता आपला डोंगरावरचा म्हणजे जे आपल्याकडे असेल त्याचा उपभोग नक्की घ्यावा. तर
मंथन, कसं वाटतं इथं आता आल्यावरती?
तर आपण म्हणतो हे काय बनवतस?
Camp fire.
Camp fire. नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे आमच्याच घराच्या बाजूला असलेला डोंगरावरील एक छोटासा व्हिडिओ. तर मित्रांनो मंथन आणि मी आता थोडा संध्याकाळी निवांत थोडा बसायला चाललेलो आहे आणि आत्ताच्या वाजलेलं आहे साडेसहा मित्रांनो. तर चला तर मग मित्रांनो थोडा आपण आता आपला डोंगरावरचा थोडा नजारा बघूया. तर चाललेलो आहोत आम्ही दोघंजण आता वर, काय म्हणतात?
जा जा.
तर मित्रांनो असा आहे आमचा हा चिंचोटी गाव. तर मित्रांनो अलिबाग तालुक्यामध्ये आमचा असलेला हा चिंचोटी गाव. तर मित्रांनो तुम्ही पाहिलाच असाल व्हिडिओमध्ये, तर वरून सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर असा डोंगराच्या कुशीमध्ये आहे आमच्या चिंचोटी गाव. मंथन आणि वैदिक सुद्धा आता वाढलेला आहे. तर मंथन गेलेला आपला माईक राहिलेला खाली, तर बघूया आता थोडं चेकिंग करणार आहोत माईक. तर मंथन माईक आणायला गेला, तेवढ्यात वैदिक सुद्धा आलेला आहे. तर आता आपण आपल्या डोंगराचा थोडा थोडक्यात आता संध्याकाळचा नजारा आपण बघणार. तर हे माझ्या पाठी पाहू शकता, हे मंदिर आहे नतू जिटू भांजी बाबांचं. कारण इथे पहिले बाबा असेल तर आता इथे नाही तर आता त्यांचा मुलगा प्रकाशदादा असतो. तर ते मंदिर आहे आणि तिथे आपण पाहू शकता हे पांडवादेवीचं मंदिर आहे. तर आता आपण जाणार आहोत, ते म्हणजे माझ्या मागे रस्ता आहे, इथून आपण असं वरती इथे जाणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो तिथे निवांत आपण वरून बघूया काय आहे ते. चला म्हणतात जायचं मग.
जाऊच.
खरंच मा मित्रांनो जे आपल्याकडं असेल त्याच्यामध्ये म्हणतात ना तसं आहे, म्हणजे आप जे आपल्याकडं असेल त्याचा उपभोग नक्की घ्यावा. तर आम्ही मंथन, मी आणि वैदिक आणि निलेश पण असतो. तर <clears throat> आम्ही नेहमी इथे येतो आणि डोंगरावरचा जो आपल्या जवळचा जो आहे वरून बसून निवांत उपभोग घेत असतो त्याचा. तर पावसाळी तर काय मस्तच असतं मित्रांनो. तर चला तर मग मित्रांनो आपण आणखीन पुढं पाहूया. तर रस्ता आहे उंच, पाहू शकता थोडी. या पटापट चला, कारण मग आपल्याला आता पुन्हा थोडं बसून घरी जायचं आहे. तर आता झाडं वगैरे सर्व बोलतात ना, पानं वगैरे ते झाडांची पडली पडलेली आहेत, सर्व सुकलेले आहेत.
तिकडे जातो.
पाणी पण आणलंय बघ.
पाणी वगैरे आणलं सर्व आम्ही.
थोडं थोडं अर्धे खाल्ले.
तर हे बघा झाडं सर्व म्हणजे सुकलेले आहेत, पानं वगैरे पडून.
मस्त निवांत आहे.
तर
तर आपण मंथन पण आलेलं आहे, वैदिक पण आलं. तर मंथनला आपण विचारूया, मंथन कसं वाटतं इथं आता आल्यावरती?
छान वाटते.
हां, आणि तू असं किती दिवसांनी येत जातोस इथं वरती?
चार पाच दिवसांनी येत जातो.
मग मस्त वाटतं इथं.
छान.
मित्रांनो आत्ताच आम्ही इथनं आलो आणि हे धबाणी आहे, हा डोंगरावरचं म्हणजे आमच्या चिंचोटी गावातली डोंगर आहे. तर आमचं चिंचोटी गाव हे डोंगराच्या कुशीमध्येच आहे मित्रांनो. तर इथेच आम्ही येतो या धबानीवर. रात रात्री कधी आलो तर येतो आणि नाही तर सकाळी तर मित्रांनो येतोच. तर मस्त निवांत इथे बसलं की इथून आपण पाहू शकता. हे बघा इथे आहे आपले चिंचोटी गाव आणि इथून दिसणारा आपल्याला फणसापूर, बोरघर, रामराज भोनक, दिवी आणि इकडे सालाव आहे असं सर्व. आणि हे जी एस डब्ल्यूची कंपनी आहे मित्रांनो. तर असं सर्व इथे आहे आणि इथे आपले देवीचं मंदिर आहे डोंगरावरती. असं हे निवांत सर्व ठिकाण आहे. तर आत्ताच आपल्या चिंचोटी गावामधील पालखी झाली, ते मंदिर पाहू शकता. अजून लायटिंग चालू आहे मित्रांनो. तर इथे आपले पालखी होती गावामध्ये. तर श्री हनुमान जन्मोत्सव पालखी सोहळा आपण व्हिडिओमध्ये पाहिलाच असाल. तर आमच्या गावातील जे कार्यक्रम असतात हे प्रत्येक एकजुटीने होत असतात, तर ते तुम्ही पाहिलेलं असाल. आणि गाव पण भरपूर मोठं आहे. अलिबाग तालुक्यामधील चिंचोटी गाव आपण व्हिडिओमध्ये पाहिलाच असाल. तर खरंच कोणतेही कार्यक्रम असो मस्त व्यवस्थितपणे आणि एकजुटीने सर्व गावातील ग्रामस्थ करत असतात. तर असं हे निवांत ठिकाण आहे तर मित्रांनो, आणि मस्त वाटतं संध्याकाळचं मित्रांनो. तर पावसाचं तर इथे झरे वगैरे सर्व हे हिरे वाहत असतात, तर ते पाहायला हिरवंगार आपल्याला मस्त वाटतं. तर आता थोडक्यात एक मी आलो आम्ही आत्ताच, तर मंथन मी वैदिक, तर आम्ही आलो आणि बोल चला थोडक्यात तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ दाखवा असं मला एक वाटलं. तर बघूया आता आणखीन पुढे आम्ही काय काय आपण पाहतो ते. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत सव्वा सात आणि आता रात्र झालेलीच आहे आता. तर मोबाईलचा ब्राईटनेस जास्त असल्या कारणाने एवढा आपल्याला दिसतोय. तर मंथन आणि वैदिक यांची काहीतरी जुगलबंदी चालू आहे. तर आपण मंथन हे काय बनवतस?
कॅम्प फायर.
कॅम्प फायर म्हणजे काय असते हे?
आग जलवाचं.
हो काय, आपल्याला काय याच्यात एवढं माहीत नाही. तर मित्रांनो मंथन बोलते, काय बोललास Manthan?
Camp fire.
Camp fire. Fire करतात वाटतं आता दोघं जण, समजत नाही. चांगलाच खेळ आहे तुमचा.
हां, तर झालेला आहे आणि तो पण आता उचललेलाच आहे आता, कारण रात्र झाले. तर मित्रांनो आता मी निघतो कारण उशीर झालेला आहे. तर निघायचं काय आपण आता?
हो, काटे घे, निघूया.
निघूया, कारण आता नंतर बघू.
होय, काटे घे आपल्याला चालवायला.
तरी मित्रांनो असं हे सर्व खेळ होता मित्रांनो यांचा, मंथन आणि वैदिकचा. तर आता आम्ही निघालो, तर राहू दे, लागेल मंथन ते बस करा आणि आता निघूया आपण खाली जायला.
होय, ते गा घेतलंस ते पिशवी.
तर वैदिक आणि मंथन काय बोलता, मस्त वाटलं काय? कसं वाटलं आता?
छान वाटलं, छान वाटलं, छान.
छान वाटलं. तुला कसं वाटलं मंथन?
छान.
छान वाटलं. आणि चला आता मित्रांनो आता आम्ही खाली उतरतो आहोत. तर हे आता रात्री आपल्याला पाहायला मिळत आहे लाईट वगैरे आणि गावातील प्रत्येक, आणि आपल्या चिंचोटी गावात तर जास्तच मोठा असल्याकारणाने जास्त लाईट दिसते. तर पाहू शकता. आवडल्या तर आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मित्रांनो दाखवत आहे आणि घेऊन येते आहे. तर चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.